विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कंपनीचे संचालक व मुख्य व्यवस्थापकीय कर्मचारी ह्या प्रकरणातील उपघटक आहे कंपनीचे संचालक याचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये कंपनीचे संचालक, आता कंपनीचं संचालक कोण असतं तर त्याचा आपण अगोदर अर्थ पाहू. कंपनी कायदा कलम दोन चौतीसनुसार संचालक म्हणजे कंपनी संचालक मंडळात नियुक्त केलेले संचालक. कंपनी संचालक मंडळ जे आहे त्या मंडळामध्ये नियुक्त केलेले संचालक. एक संचालक नसतो तर अनेक संचालक असतात. हे अनेक संचालकांचं मिळून काय होतं, मंडळ होतं. मग त्या मंडळामध्ये ज्या व्यक्तींना नियुक्त केलेलं आहे त्यांना संचालक असे म्हणतात. मग आता एक कंपनी कार्याची दिशा ठरवण्यासाठी व त्यावर देखरेख ठेवण्यासाठी नियुक्त केलेली व्यक्ती म्हणजेच संचालक होय. कंपनीचे जे काही कार्य आहे ते कार्याची दिशा ठरवण्यासाठी, त्याचबरोबर जे काही कामकाज चालू आहे, जे काही कार्य चालू आहे त्या कार्यावर देखरेख ठेवण्यासाठी व्यक्तीची नियुक्ती केली जाते. मग नियुक्त केलेली जी अशी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला संचालक असे कंपनीमध्ये म्हणतात. मग आता संचालक नियुक्तीसाठीच्या काही तरतुदी आहेत व नियम आहेत. तर त्यामध्ये कंपनी कायदा कलम एकशे एकोणपन्नासमध्ये नमूद केलेले नियम व तरतुदी आहेत. त्यामधील पहिली तरतूद आहे, केवळ व्यक्ती संचालक म्हणून नियुक्त केली जाऊ शकते. केवळ व्यक्तीच फक्त संचालक म्हणून नियुक्त केली जाऊ शकते. त्यामध्ये एखादी संयुक्त संस्था, संघटना किंवा व्यापारी मंडळ हे संचालक बनू शकत नाही. तर संचालक म्हणून फक्त व्यक्तीच नियुक्ती करू नियुक्त होऊ करू शकते, कारण की व्यक्ती ही कंपनीचं व्यवस्थापनाचं कामकाज करू शकते, त्याचबरोबर त्या कामकाजावर देखरेख ठेवू शकते. म्हणून कंपनीमध्ये केवळ व्यक्तीच संचालक म्हणून नियुक्त केली जाऊ शकते. मग याचाच अर्थ काय की संयुक्त संस्था असतील तर त्याही व्य संचालक म्हणून बनू शकत नाहीत, फक्त व्यक्ती ही संचालक बनू शकते. त्यानंतर दोन नंबरची तरतूद आहे, सार्वजनिक कंपनीत किमान तीन संचालक, खाजगी कंपनीमध्ये किमान दोन संचालक, तर एक व्यक्ती कंपनीमध्ये एक संचालक असणे आवश्यक आहे. सार्वजनिक कंपनीमध्ये जसे सभासदांची आवश्यकता असते, सभासद असतात, त्याचप्रमाणे ह्या कंपनीमध्ये संचालकही असतात. तर सार्वजनिक कंपनीमध्ये तीन संचालक असतात आणि खाजगी कंपनीमध्ये दोनच संचालक असतात, सभासदही दोनच असतात आणि संचालकही दोनच असतात. तर एक व्यक्ती कंपनीमध्ये एकच संचालक असतो आणि सभासदसुद्धा एकच असतो. त्यानंतर तीन नंबरची तरतूद किंवा नियम आहे, कंपनीत किमान संचालकांची संख्या पंधरा इतकी असू शकते. जर कंपनीला यापेक्षा जर जास्त संचालकांची आवश्यकता असेल तर कंपनीला विशेष ठराव मंजूर करून घ्यावा लागतो. विशेष ठराव मंजूर करून कंपनीला अधिक संचालकांची मंजुरी घ्यावी लागते. जर आवश्यकता असेल कंपनीला तरच या ठिकाणी कंपनी अधिक संचालकांसाठी विशेष ठराव मंजूर करून घेत असते. त्यानंतर चार नंबर आहे, विहित कंपनीत एकतरी महिला संचालक असणे आवश्यक आहे. जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये महिला संचालक ही एकतरी आवश्यक असते. त्यानंतर पाच नंबर आहे, एका वर्षामध्ये किमान एकशे ब्याऐंशी दिवस भारतात वास्तव्य केले आहे असा एक तरी संचालक असणे आवश्यक आहे. एकशे ब्याऐंशी दिवस, तीनशे पासष्ट दिवसांपैकी एकशे ब्याऐंशी दिवस वास्तव्य करणारा एक तरी संचालक असणे आवश्यक आहे. त्यानंतर सहा नंबर आहे, प्रत्येक सूचीबद्ध सार्वजनिक कंपनीमध्ये एक संचालकांपैकी किमान एक तृतीयांश संख्या ही स्वतंत्र संचालकांची असली पाहिजे. प्रत्येक सूचीबद्ध जी सूचीबद्ध कंपनी आहे त्या प्रत्येक सूचीबद्ध सार्वजनिक कंपनीमध्ये एकूण संचालकांपैकी जे काही संचालक आहेत त्यातील एकूण संचालकांपैकी एक तृतीयांश संख्या जी आहे ही स्वतंत्र संचालकांची असली पाहिजे. हे फक्त स्वतंत्र संचालकच असले पाहिजे, ते कंपनीचे भागधारक नसावेत. सात नंबर आहे, एका व्यक्तीला एका वेळी जास्तीत जास्त वीस कंपन्यांमध्ये संचालकपद भूषवता येते. एक व्यक्ती असेल त्या एका व्यक्तीला एका वेळी वीस कंपन्यांमध्ये संचालक होता येतं. पण कायदा असेही नमूद करतो, कायद्याने असंही नमूद केलेलं आहे की एक व्यक्ती किमान दहा सार्वजनिक कंपन्यांमध्ये संचालक बनू शकते. कंपनी कायद्याने असे नमूद केलेले आहे की एक व्यक्ती दहा कमाल दहा सार्वजनिक कंपन्यांमध्ये संचालक बनू शकतो आणि एका व्यक्तीला एका वेळी जास्तीत जास्त वीस कंपन्यांमध्ये संचालकपद भूषवता येते. परंतु कायद्याने असंही सांगितलं आहे की कमाल दहा सार्वजनिक कंपन्यांमध्ये तो संचालक बनू शकतो. आता यामध्ये संचालक कोण बनू शकतो कंपनीमध्ये? तर संचालक पदासाठी पात्र होण्यासाठी पात्र होण्यासाठी एखाद्या व्यक्तीला ह्या ज्या दोन अटी आहेत त्या पूर्ण कराव्या लागतात. एक म्हणजे फक्त व्यक्तीच संचालक पदासाठी अर्ज करू शकते, ही पहिली अट आहे. आणि दुसरी अट आहे त्या व्यक्तीला संचालक ओळख क्रमांकाचे वाटप झाले असले पाहिजे. म्हणजे कंपनीचा संचालक कोण होऊ शकते, तर कंपनीचा संचालक एक व्यक्ती अर्ज करू शकते त्यासाठी आणि त्याला त्याचा ओळख क्रमांक असला पाहिजे. आता कंपनीच्या संचालकांचा ओळख क्रमांक, तर आता ओळख क्रमांक म्हणजे काय? तर विद्यमान संचालक किंवा ज्या व्यक्तीला संचालक बनायचे आहे त्यांना हा विशेष क्रमांक दिला जातो. जसं की एखादा आपला एक नंबर असतो, त्याचप्रमाणे विद्यमान संचालकांना सुद्धा किंवा ज्या व्यक्तीला संचालक व्हायचे आहे त्या व्यक्तीला असा एक विशेष क्रमांक दिलेला असतो की त्याच क्रमांकाची व्यक्ती म्हणून ती संचालक ओळखली जाते. असा एक ओळख क्रमांक त्यांना दिला जातो. विशेष म्हणजे युनिक क्रमांक असतो तो. दोन नंबर, प्रत्येक संचालकास हा क्रमांक मिळविणे अनिवार्य आहे. प्रत्येक संचालकाला हा क्रमांक मिळवावाच लागतो. एकाच संचालक ओळख क्रमांकावर एक व्यक्ती विविध कंपन्यांमध्ये संचालकपदी राहू शकते. एकाच नंबरवरती एकच ओळख क्रमांक असेल, त्या एकाच ओळख क्रमांकावरती व्यक्ती विविध कंपन्यांमध्ये त्याच नंबरवरती संचालक राहू शकते. त्यानंतर एखाद्या व्यक्तीने संचालक पदाचा राजीनामा दिला असला तरीसुद्धा त्याचा संचालक ओळख क्रमांक रद्द होत नाही. जरीही एखाद्या व्यक्तीने राजीनामा दिला तरीसुद्धा त्याचा जो ओळख क्रमांक आहे तो तसाच राहतो, तो रद्द केला जात नाही. त्यानंतर संचालक ओळख क्रमांकासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. यासाठी फोटो, निवासी पुरावा नोटरीद्वारे प्रमाणित करून घ्या घ्यावे लागतात. जे हा ओळख क्रमांक मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो आणि यासाठी फोटो, निवासी पुरावा, त्याचा जो रहिवासी राहण्याचा जो पुरावा आहे तो पुरावा द्यावा लागतो. त्यानंतर कंपनीचे दस्तऐवज ऑनलाईन दाखल करण्याकरिता संचालक ओळख क्रमांकाची आवश्यकता असते. ऑनलाईन त्याचे जे दस्तऐवज, कंपनीचे दस्तऐवज जे आहे ते ऑनलाईन दाखवण्याकरता संचालकाला त्याचा ओळख क्रमांक आवश्यक असतो. आता ज्या दस्तऐवजांवर संचालक स्वाक्षरी करतात त्यावर संचालक ओळख क्रमांक असणे आवश्यक आहे. ज्याच्यावर ज्या ज्या दस्तऐवजावर संचालकाला सही करायची असते त्या त्या दस्तऐवजावर त्याला सही केल्यानंतर तो ओळख क्रमांक आहे तो त्याला असणे आवश्यक आहे. त्यानंतर संचालक ओळख क्रमांकाचे महत्त्व काय आहे? तर संचालक ओळख क्रमांकामुळे कंपनीच्या गुंतवणूकदारांना कंपनीच्या उच्चस्तरीय व्यवस्थापनाची रचना कळते व ते अचूक निर्णय घेऊ शकतात. संचालक जे आहे कंपनीमध्ये त्या.
ह्या संचालकांच्या ओळख क्रमांकामुळे कंपनीच्या गुंतवणूकदारांना, जे काही कंपनीचे गुंतवणूकदार आहेत त्या गुंतवणूकदारांना कंपनीच्या उच्चस्तरीय व्यवस्थापनाची रचना कळते. कंपनीचं व्यवस्थापन हे उच्चस्तरीय आहे त्याची रचना कळते व ते अचूक निर्णय घेऊ शकतात की कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे किंवा नाही. जर व्यवस्थापन व्यवस्थित असेल, योग्य असेल तर गुंतवणूकदार कंपनीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी विचार करतात. तर दोन नंबर आहे, सार्वजनिकरित्या पैसे पैसे उभे करून नंतर एखादी कंपनी गायब झाल्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या हाताळण्यास याची मदत होत असते. सार्वजनिकरित्या पैसे उभे करण्यासाठी एखाद्या कंपनी एखादी कंपनी जर गायब झाल्यामुळे ज्या काय ज्या काही समस्या असतील त्या समस्या हाताळण्यासाठी ह्या संचालक ओळख क्रमांकाची मदत होत असते. तीन नंबर आहे, यामुळे संचालकांनी केलेले गुन्हे, जर एखाद्या संचालकाने किंवा अनेक संचालकांनी जर काही गुन्हा केला असेल, अनलिगली काम केलं असेल तर ते तपासण्यासाठी ह्या संचालक ओळख क्रमांकाची अतिशय मदत होत असते. कारण की संचालक ओळख क्रमांकामध्ये संचालक कोणता आहे हे लगेच लक्षात येतं आणि कोणत्या संचालकाने गुन्हा केलेला आहे हे सुद्धा लवकरात लवकर शोधण्यासाठी मदत होते. म्हणून जो संचालक ओळख क्रमांक आहे हा संचालक ओळख महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबर तो कंपनीसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. अशा पद्धतीने आज आपण कंपनीचे संचालक, त्याचा अर्थ, त्याचे नियम तरतुदी, त्यानंतर संचालक ओळख क्रमांक आणि संचालक ओळख क्रमांकाचे महत्त्व याचा आपण आज अभ्यास केलेला आहे.